Good morning. तर माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी घडवून आणला जातो आहे असे सत्कारमूर्ती आदरणीय श्री लिधुरे सर, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचा सुपुत्र, पाठीमागे बसलेले मोडगाव शाळेचे मुख्याध्यापक आदर आदरणीय श्री हरपाले सर, कुर्झा शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री नागुडे सर, त्यानंतर शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या कुसुम सुतारताई, त्याचबरोबर लिधुरे लिधुरे सरांचे मित्र फिरके, श्री फिरके आणि फिरके मॅडम. पी पी टीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. मानपत्राचं वाचन होत असताना त्यांच्याबद्दलच्या बऱ्याच अशा गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहेत. तरीसुद्धा त्यांच्यासोबत काम करत असताना जे काही मला अनुभव आले ते अनुभव कथन करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे जे माझं मनोगत आहे ते माझं एकट्याचं नाही, तर संपूर्ण आमच्या स्टाफचं आहे, त्यांच्या वतीने मी हे मनोगत व्यक्त करतोय. तर लिधुरे सर हे जसं की आपण पी पी टीमध्ये बघितलं तर दोन हजार दोन साली एप्रिलच्या पंधरा तारखेला ते आपल्या शाळेमध्ये रुजू झाले आणि रुजू झाल्यानंतर जवळजवळ आम्ही, मी आणि शिंदे सर इथे जॉईन होऊन साधारण पाच सहा वर्ष आम्हालाही झाली होती. आणि तेव्हापासून तर आजतागायत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांच्यासोबत काम करायचा योग आला, परमेश्वराने संधी दिली आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना बऱ्याच अशा गोष्टी त्यांच्यामध्ये चांगल्या गोष्टी बघायला मिळाल्या, चांगले अनुभव त्यांच्यासोबत काम करताना आले आणि बरेच असे क्षण जे होते ते आम्ही खूप आनंदाने घालवलेले आहेत. तर हे असं असं त्यांच्यासोबत काम करत असताना काही चांगले गुण त्यांच्यामध्ये मला बघायला मिळाले आणि त्यातले काही गुण मी तुमच्यासमोर नक्कीच सांगेन आणि ते गुण जर आपण विकसित केले तर नक्कीच आयुष्यामध्ये आपण सुद्धा खूप प्रगती करू शकतो. त्यामध्ये त्यांच्याकडे असलेली समयसूचकता आणि प्रसंग अवधान मला खास करून जाणवली. मला आठवते की असाच एप्रिलचा महिना होता आणि निकालाची कामं जोरदारपणे चालू होती. प्रत्येक वर्गाच्या नोंदवह्या भरण्याचं काम चालू होतं आणि त्या नोंदवह्या केंद्र शाळेत तपासणीसाठी घेऊन जायच्या होत्या. ते माझ्या म्हणजे माझ्या शब्दात सांगण्यापेक्षा त्यांच्या शब्दात ऐकायला तुम्हाला नक्की जास्त आवडलं असतं, मात्र ती संधी मी घेतलेली आहे. तर त्या सगळ्या वह्या घेऊन मला वाटतं त्यांच्याबरोबर वसावला सर होते, वैभव सर कोणीतरी आणखीन होते आणि त्या चौदा वर्गांच्या चौदा वह्या घेऊन ते केंद्र शाळेत गेले. केंद्र शाळेत गेल्यानंतर तिथे केंद्र प्रमुखाने असे पाच सहा शिक्षक वह्या तपासायला बसवले होते आणि केंद्र निकाल तपासणीचं काम चालू होतं. केंद्रप्रमुख त्यांच्या ऑफिसमध्ये काम करत बसले होते, म्हणजे तपासून दिलेला निकाल जो आहे त्या त्याच्यावर सह्या करून देत होते. तर तिथे गेल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की एका वर्गाची जी नोंदवही आहे त्या नोंदवहीमध्ये थोडीशी खाडाखोड झालेली होती. आता ती थोडीशी खाडाखोड म्हणजे आपल्या दृष्टीने थोडीशी होती, मात्र खरं बघितलं तर एक फार विनोदी प्रकार झाला होता. तो मी इथे कथन करत नाही, तुम्ही कधीतरी त्यांना विचारा, तुम्हाला सांगतील आणि त्यांच्या शब्दामध्ये सांगतील. तर तिथे गेल्यानंतर ती गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांना समजलं की ही खाडाखोड जर केपींच्या लक्षात आली तर नक्कीच एखादं बोलणं आपल्याला खावं लागणार आहे. मग असे चार पाच शिक्षक बसले होते, आपलाही नंबर लागला, एक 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 करून वही आपली तपासली जाऊ लागली आणि नेमकी ती वही जो एक शिक्षक जे तपासत होते अगदी स्ट्रिक्टपणे बघत होते त्यांच्या हातात गेली. हातात गेल्यानंतर सरांचं लक्ष होतं की हे आता नक्कीच काहीतरी सांगणार. मग अक्षरशः ती वही त्यांनी त्यांच्याकडून हिसकावून घेतली, द्या माझ्याकडे, तुम्हाला समजणार नाही. आणि ती वही परत घेतल्यानंतर जे शिक्षक साधारण कमी बघत होते, म्हणजे एवढं स्ट्रिक्टली बघत नव्हते, त्या शिक्षकांकडे नेली, तपासून घेतली, सगळ्या वह्या बारा चौदाच्या चौदा वह्या केपींकडे घेऊन गेले, केपींच्या सह्या घेतल्या आणि सुखरूपपणे शाळेत घेऊन आले. आणि हे सगळं केवळ आणि केवळ त्यांच्या समयसूचकतेमुळे आणि प्रसंग अवधानामुळेच झालं. दुसरा त्यांचा मला गुण आवडतो तो म्हणजे ते खूप विनोदी आहेत. तुम्ही मानपत्र वाचनामध्ये ऐकलं, फक्त तेवढा शब्द ऐकला, मात्र ते खूप विनोदी आहेत. जेव्हा दोन हजार दोनला एप्रिलला आपल्याकडे ते रुजू झाले त्यावेळेस त्यांचं जो त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं ते कदाचित आता ते रंगबेरंगी येतात कपडे घालून, पण त्यांचा पेहराव जो होता तो पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, पायात कोल्हापुरी चप्पल आणि डोळ्यांवर जाड असा चष्मा आणि राज ठाकरेंसारखे विंचरलेले केस, असे ते त्यांचं व्यक्तिमत्व. ते बघितल्यानंतर आम्हाला थोडासा प्रश्न पडला की कदाचित म्हणण्यापेक्षा निश्चितच हे फादर असले पाहिजेत, कारण कपडे पांढरे आणि आम्हाला थोडीशी भीती वाटली मुलांनो की आता फादरांबरोबर काम करायचं आणि त्यांच्या एवढंच आपलं साधारण वय आहे, कमी आहे, म्हणजे ते रिटायरमेंट होईपर्यंत त्यांच्याबरोबर काम काम करावं लागणार आहे. ऑफिसमध्ये जे थट्टा मस्करीचं वातावरण असते त्याला कुठेतरी कात्री लागणार की काय अशी एक मनामध्ये भीती होती. आणि मग मी तर थोडासा घाबरा माणूस, तुम्ही बघितलं असेल आताही मी मागेच बसलो होतो, तर मी काही विचारायला गेलो नाही, पण आमचे शिंदे सर नगरवरून हिंमत घेऊन आलेले आहेत. ते असं घाबरत घाबरत सरांकडे गेले, त्यांना लक्षात आहे की नाही मला माहिती नाही, पण त्यांनी विचारलं की तुम्ही फादर आहेत का?
म्हटले हो, मी फादरच आहे. आम्हाला आणखीन प्रश्न पडला, अरे बापरे, मग आता यांच्यासोबत काम करावं लागणार आयुष्यभर. मग थोड्या वेळाने हसले, थोडेसे स्मित हास्य केलं आणि म्हटले मी फादरच आहे पण प्रापंचिक, दोन मुलांचा बाप आहे मी, दोन मुलांचा फादर आहे. आणि मग मोठे सात मजली हसले. आम्हाला आमचा ताण कमी झाला, आम्ही त्यांच्या हास्यामध्ये सामील झालो आणि तेव्हापासून आज आहे तर अशा बऱ्याच गोष्टी विनोदाच्या झालेल्या आहेत. मागे तर एकदा मला वाटतं मागच्या दोन वर्षांपूर्वी एक आरोग्य विमावाली आलेली होती एजंट आणि ऑफिसमध्ये बसलेले असताना त्या सगळ्यांना विचारत होत्या की सर तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स घ्यायचा आहे का, तुम्हाला पॉलिसी हवी आहे का. असं करता करता त्यांच्याकडे प्रश्न फेकला गेला आणि त्यांचं उत्तर काय होतं बघा, माझ्याकडे ऑलरेडी पॉलिसी आहेच. त्याने विचारलं कुठली? गोदरेज. ते म्हटले गोदरेज बजाजची असते मी ऐकलेली आहे, पण गोदरेज गोदरेजवाले कधीपासून द्यायला लागले? ते म्हणे गोदरेजचीच आहे पण गोदरेज हेअर डाय, केस काळे करा आणि तरुण दिसा, अशी पॉलिसी. आणि मग सगळा स्टाफ खळखळून हसला. तर असे हे विनोदी आहेत. आणि त्याचबरोबर मुलांनो, त्यांचं अक्षर फार सुंदर आहे आणि तुम्ही कुठेतरी वाचलं असेल, ऐकलं असेल की ज्या व्यक्तीचं अक्षर सुंदर आणि वळणदार आहे त्या व्यक्तीचं शिक्षण हे पूर्ण झालेलं आहे असं गांधीजी म्हणतात आणि त्यांचं शिक्षण नक्कीच पूर्ण झालेलं आहे. त्याच या सगळ्या गोष्टींबरोबर त्यांना प्रशासकीय कामं खूप करायला आवडायची. विशेषतः जासूताई मुख्याध्यापिका असताना जर तुम्ही ऐकत असाल तर त्यावेळेस केंद्र शाळेतलं एखादं काम असेल, पंचायत समितीला एखादं काम असेल किंवा शैक्षणिक सहलीसाठी डेपोच्या बसेस करायच्या असतील तर अशा ठिकाणी ते स्वतःहून आणि आनंदाने ते जात असत आणि ती कामं करत असत. तर त्यांच्याबद्दल सांगण्यासारखं बरंच आहे, पण बऱ्याच गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहेत आणि त्यांनाही त्यांचं मनोगत व्यक्त करायचं आहे. काही गोष्टी त्यांच्या मुखातून तुम्हाला ऐकायला नक्कीच आवडतील. तर त्यांचा जो एकोणतीस वर्षांपूर्वी ज्ञानदानाचा प्रवास सुरू झाला होता तो प्रवास आता जून दोन हजार पंचवीसला थांबतो आहे. आणि प्रवास म्हटल्यानंतर कुठेतरी त्याला थांबा असलाच पाहिजे, कंटिन्यू प्रवास करणं शक्य नाही, बरोबर आहे ना? तर त्यांचा प्रवास जरी ज्ञानदानाचा थांबत असला तरी त्यांचं जे आयुष्य आहे, आयुष्याचा प्रवास त्यांचा सुखकर होण्यासाठी नक्कीच एखादी एखादी आवड, एखादा छंद त्यांनी जोपासला असेल, कारण त्यांना समाजसेवेची सुद्धा आवड आहे. तुम्ही आता पी पी टी बघत असताना बघितलं आणि आम्ही कधी कधी खरपडे सर आणि मी त्यांना असं थट्टेने म्हणायचो की सर, तुम्ही चुकून ज्ञानदानाच्या कार्यामध्ये उतरलात. जर ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा एखादे राजकारणी असतात तर नक्कीच तुम्ही ह्याच्यापेक्षा चांगली सेवा केली असती. तर ते खळखळून हसून आम्हाला दाद देत असत. तर असो, तर ते निश्चितच एखादी आवड, एखादा छंद जोपासतील आणि शेवटी त्यांचं जे रिटायरमेंटचं लाईफ आहे ते सुखासमाधानाचं, भरभराटीचं, सुआरोग्याचं जावं, तसंच त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण हो यासाठी निसर्ग देवतेकडे प्रार्थना करतो. आणि सरते शेवटी आम्ही आपण आपल्यासोबत साधारण तेवीस वर्ष सेवा करत असताना कळत नकळत कदाचित आपल्या भावना आमच्याकडून दुखवल्या गेल्या असतील तर त्याच्यावर तुम्ही नक्कीच माती पुराल आणि चांगलंच ते घेऊन जाल, एवढं बोलून माझे मनोगताचे दोन शब्द पूर्ण करतो. Thank you.